डोंबारीचा खेळ दोरीवर बॅलन्सिंग करत कसरत करण्यात येत आहे. दोन टोकाला दोरी बांधून त्यावर चालत पुढे सरकतात. दोरखंडावर सलामी देणे, दोरखंडावर उभे राहून धक्के मारणे, दोरखंडावर ताट ठेवून त्याच्यावर गुडघे टेकून त्याला हलवत पुढे पुढे चालणे अशा प्रकारच्या कसरती केल्या जातात. या कसरती करत असताना कसरत करण्यासाठी ऊर्जा यावी म्हणून संगीताचा आवाज दिलेला असतो. एका जागेवर 15 ते 20 मिनटं पोटाची खळगी भरण्यासाठी व कुटुंबाचा आधार होण्यासाठी असे खेळ केले जातात. जीवावर बेतेल असे हे खेळ असतात, मात्र पोट भरणे आवश्यक आहे. त्यासाठी लहान लहान मुलं हे कसरती करत असतात.